बातमीपत्राची सुरुवात करतोय आत्ताच्या एका मोठ्या बातमीनं. पुणे शहराला मिळणार पाण्याचा कोटा कायम. पुणे शहराला एकवीस टीएमसी पाणी मिळणार आहे. पाणी कालवा समितीच्या बैठकीमध्ये निर्णय झालाय. अतिरिक्त पाण्याच्या कोट्यावर बैठकीमध्ये चर्चा नाहीये. अत्यंत महत्त्वाची बातमी पुणेकरांसाठी. पुणेला जो पाण्याचा कोटा मिळतो तो कायम ठेवण्यात येणार आहे. कालवा समितीची बैठक आज संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. अतिरिक्त पाण्याच्या कोट्यावर ही बैठक झालेली होती. अतिरिक्त पाण्याच्या कोट्यावर बैठकीत चर्चा झालेली नाहीये. कालवा समितीच्या बैठकीमध्ये हा एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला गेला. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. रोहन, अत्यंत महत्त्वाची बातमी म्हणता येईल पुणेकरांसाठी. पुण्याला जो पाण्याचा कोटा मिळतो तो कायम ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मात्र काही अतिरिक्त पाण्याच्या कोट्यावर देखील मागण्या होत्या, त्या संदर्भातल्या चर्चा होत्या, मात्र त्याच्यावरती कुठलाही निर्णय झाला नाहीये. आपल्याकडे असलेली अधिकची माहिती काय?
साधारणतः आतापर्यंत ही सगळी बैठक जी आहे ती साडेसहा वाजेपर्यंत सुरू होती आणि जी माहिती सध्या मिळते त्या माहितीनुसार साठ टक्के ऑलरेडी पाणी अतिरिक्तचं पुणे महानगरपालिका वापरत होतं. फक्त पाटबंधारे खात्याला जे आहे ते त्या सगळ्याचं शुल्क जे आहे ते मागील इतक्या वर्षांपासून द्यायला लागायचं.
जी
पण एकूण एकवीस टीएमसी पाण्याचा वापर जो आहे तो पुण्याकडून केला जायचा. साधारणतः सोळा टीएमसी चौदा टीएमसी पाणी जे आहे ते आपल्या हक्काचं आहे. एक टीएमसी वरून पाणी जे आहे ते पुण्यासाठी घेतलं जातं. परंतु जे सात टीएमसी पाण्याचं शुल्क जे द्यावं लागत होतं ते नियमित करण्याचा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. त्यामुळे अतिरिक्त पाण्यासाठी पैसे जे आहेत ते पुणे महानगरपालिकेला आता पाटबंधारे विभागाला द्यावे लागणार नाहीत. परंतु इथून मागची सातशे चौदा कोटी रुपयांची थकबाकी जी आहे ती झालेली आहे. कारण का अनेक वर्षांपासून हे सात टीएमसी अधिकचं पाणी पुणे महानगरपालिका वापरत होतं.
जी
ते अधिकचं पाणी जे आहे ते अतिरिक्त पाणी वापरलं गेल्यामुळे सातशे चौदा कोटींची नोटीस जी आहे ती महापालिकेला पाटबंधारे खात्याने पाठवली होती.
हम्म
मग ते सातशे चौदा कोटी रुपये माफ केले जात आहेत का इथून पुढच्या काळामध्ये हे पाहणं महत्वाचं आहे. परंतु आता इथून पुढे जे आहे ते अतिरिक्त पाण्यासाठी पैसे जे आहेत ते पुणेकरांना मोजावे लागणार नाहीत.
जी जी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.